नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Moraya Agrotech या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सततचा पाऊस चालू असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये कापूस, सोयाबीन आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि अशामध्येच पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे जे काही गवत आहे ते गवत मोठ्या प्रमाणामध्ये पिकामध्ये दिसत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण यावरती तणनाशक फवारणी केलेली आहे. तर यामध्ये महत्त्वाचे जे आपण फवारणी केलेलं तणनाशक आहे त्यामध्ये धानुका या कंपनीचे टर्मोईल या नावाचं तणनाशक आपण इथे फवारणी केलेलं आहे. तर टर्मोईल हे जे तणनाशक आहे हे नॉन सिलेक्टिव्ह आहे आणि पोस्ट इमर्जंट आहे, म्हणजे उगवणीनंतरचे तणनाशक हे आहे. आणि याची फवारणी आपण 2 दिवसापूर्वी केली होती आणि रिझल्ट आपल्याला इथे चांगला आलेला दिसत आहे. तर मित्रांनो, हे non selective herbicide आहे, म्हणजे या तणनाशकाच्या संपर्कामध्ये कोणतीही वनस्पती आल्याच्या नंतर त्या वनस्पतीला मारून टाकण्याची क्षमता या तणनाशकामध्ये असते. त्या पिकामध्ये याची फवारणी करत असताना विशेष काळजी घेणे या ठिकाणी आवश्यक असते.
तर या तणनाशकामध्ये ग्लुकोसिनेट अमोनियम या नावाचा घटक असतो, जो ग्लुटामाइन सिंथेटेस हा जो एन्झाम आहे याला रोखून धरतो, ज्यामुळे वनस्पतीमध्ये जी काही एनर्जी आहे किंवा ATP त्या ठिकाणी तयार होत नाहीत आणि यामुळे जे काही वनस्पती असतात त्या वाळून जातात किंवा त्या ठिकाणी मरण पावतात. तर अशा प्रकारचं हे तणनाशक आहे. आणि या तणनाशकाचं प्रमाण प्रतिपंप 80 ते 90 ml याप्रमाणे घ्यायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तण नियंत्रण आपण या तणनाशकाच्या मदतीने करू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.